हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर खुश खबर खुश खबर. ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांचे पैसे थांबलेले होते, त्या बहिणींबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणींनो. सोबतच ज्या बहिणी पात्र होत्या म्हणजेच काय ज्यांना ऑगस्ट हप्ता मिळालेला आहे त्यांच्या बाबतही अत्यंत महत्वाची न्यूज आली आहे. स्वतः आदिती तटकरे मॅमनी याचे वक्तव्य केलेले आहेत की लाडक्या बहिणींना ज्या बहिणी पहिल्या फेरीमध्ये म्हणजे सत्तावीस लाख बहिणी ज्या अपात्र होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यांमध्ये, त्या सर्व बहिणींना किती मिळणार होते? साडेचार हजार रुपये मिळणार आहे. याची डायरेक्टली शाश्वती आदिती तटकरे मॅमने दिली आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सबूत सहित सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. सोबतच आणि पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र वाटप केला जाणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये अत्यंत प्रश्न असेल की आतापर्यंत ज्या बहिणींना पैसे भेटलेले नाही आहेत त्यांना ते पैसे भेटणार आहे का? पंधरावा आणि सोळा हप्ता कधी भेटणार आहे? कारण की असंख्य लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उत्कंठा लागलेली आहे की आम्हाला पंधरावा आणि सोळा हप्ता कधी मिळतोय. पंधरावा हप्ता तर संपला, म्हणजे सप्टेंबरचा हप्ता महिना तर संपला, पण आता आजपासून जर बघितलं तर एक ऑक्टोबर आहे आणि इथून पुढचे दिवस सुरू झाले. उद्याला जर तुम्ही बघितलं असेल तर दोन ऑक्टोबर आहे म्हणजे दसरा आहे आणि नंतर अठरा ऑक्टोबर पासून दिवाळी सुद्धा साजरी होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे मॅमनी तुम्हा सर्वांना दिवाळी निमित्ताने पंधरावा आणि सोळा हप्ता एकत्र देण्याचे मोठे आश्वासन दिले आहे. विथ सबूत मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सोबतच ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना लाभ मिळणार का याचंही प्रतिपादन, याचंही वक्तव्य आदिती तटकरे मॅमनी केलेलं आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल. आणि लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल तर अख्ख्या युट्यूबला आपणच म्हणजे तुमचा लाडका भाऊ किरण वानखडे हा ज्या अपात्र लाडकी बहिणी होत्या त्यांच्या मागण्यासाठी दटून होता आणि सरकारने ती मान्य केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, अख्ख्या युट्यूबमध्ये बघा, पंधरावा म्हणजे बारावा तेरावा चौदावा हप्ता मागणी करणारा एकटाच माणूस होतो मी, किरण वानखडे, GK Academy. पूर्ण युट्यूब बघा आणि ती मागणी आता सरकारने पूर्ण केलेली आहे. लाडक्या बहिणींनो बघा, जून जुलै ऑगस्ट हप्ता साडेचार हजार रुपये मिळणार का? तर याचं उत्तर आहे यस, मिळणार म्हणजे मिळणार. ज्या बहिणी जून पासून अपात्र ठरल्या त्यांना साडेचार हजार रुपये, ज्या बहिणी जुलै पासून अपात्र ठरल्या त्यांना किती तीन हजार रुपये आणि ऑगस्ट मध्ये पंधराशे. आणि हे जे तीन हजार रुपये वरचे आहे पंधरावा आणि सोळावा हप्ता त्याच्यामध्ये ऍड करा, म्हणजे जून पासून तर साडेसात बरोबर, जुलै पासून असेल तर सहा, ऑगस्ट पासून असेल तर जर तुम्ही बघितलं असेल तर साडेचार, आणि ज्या बहिणी ऑगस्ट हप्ता भेटला त्या सगळ्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहे. तर मला सांगा तुम्ही कोणत्या महिन्यापासून अपात्र होता, तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच ज्या बहिणी पात्र होत्या त्यांची ई केवायसी झाली का, ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांची ई केवायसी झाली का, कमेंट बॉक्समध्ये सांगा. खरंच तीन महिन्याचा पेंडिंग लाभ मिळणार का? याचं उत्तर आहे यस. कारण ही जी चुका झाली आहे ती ही आपल्याकडनं नाही झाली आहे, ही चुका सरकारकडनं झालेली आहे. कारण की सरकारने पडताळणी करायला तीन महिने लावले आहे. तर म्हणून सरकार या म्हणजे त्यांच्याकडनं झालेली चुका आहे ही सुधारवण्यासाठी प्रत्येक लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवणार आहे लाडक्या बहिणींनो. तर म्हणून तुमच्यासाठी खुश खबर आहे आणि लढणारा फक्त एकच आहे. जर तुम्ही बघितले असेल, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की माझ्या बहिणींना जून महिन्यापासून काय मिळाला पाहिजे, लाभ मिळाला पाहिजे.
फक्त एक अट आहे लाडक्या बहिणींनो, ती अट काय, तुमचं नाव गोल्डन डेटामध्ये यायला पाहिजे. तुमचं नाव कशामध्ये यायला पाहिजे? गोल्डन डेटामध्ये. गोल्डन डेटा दोन ऑक्टोबरला रिलीज होणार आहे आणि या डेटामध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट काय मिळणार आहे, लाभ मिळणार म्हणजे मिळणार. जर तुमचं नाव या गोल्डन डेटामध्ये आलं नाही आणि जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, मीच एकटा आहे की गोल्डन डेटाबद्दल सुद्धा तुम्हाला सांगतोय, अन्यथा महाराष्ट्रामध्ये कोणताच युट्यूबर गोल्डन डेटाबद्दल तुम्हाला सांगत नाहीये, बरोबर. तर बघा या योजनेत आलाच म्हणजे गोल्डन डेटामध्ये जर तुम्ही आला तर तुम्ही सगळ्या योजनांमध्ये पात्र असणार आहे, अन्यथा तुम्ही सगळ्या योजनेतून बाहेर ठरणार आहे. मग काय आहे गोल्डन डाटा? खरंच ला-, अ, अ, लाभार्थी अ, अपात्र होतील का? म्हणजे ज्यांनी आता ई केवायसी केली आहे त्याही अपात्र होतील का? येस, सरकारचं हेच काम होतं की आता त्यांना काय करायचं, गाळायचे आहेत कशा माध्यमातून, म्हणून तो तुमच्या किंवा अ, आपल्या वडिलांचा आधार नंबर तिथे टाकायला लावला, बरोबर. ई केवायसी झाली का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी झाली आणि गोल्डन डाटा कुठे मिळणार? तर गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला मिळणार आहे. पहिले गोल्डन डाटा बघूयात कुठे असणार आहे, सगळं माहिती मी तुम्हाला देणार आहे. गोल्डन डेटा काय? गोल्डन डेटामध्ये तीस वेगवेगळ्या निकषाच्या आधारावर सरकारकडून नागरिकांची सगळी माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध केली जाणार आहे. सरकारच्या वेबसाईटला, जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आहे याच्या वेबसाईटला तुम्हाला सगळी माहिती दिली जाणार आहे, सगळी. आणि ही तुम्ही माहिती तुमच्याकडनं न विचारता घेतलेली आहे. मग कुठून घेतली आहे? पंचायत, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, गव्हर्नमेंटचे सर्वे, गव्हर्नमेंटच्या स्कीम, प्रत्येक यातून तुमची इन्फॉर्मेशन आहे. फक्त माझा सरकारला या ठिकाणी एकच विरोध आहे, इथे जर तुम्ही आमच्या महाराष्ट्रातील सर्वांची माहिती ठेवणार असाल, इथे तुमची सुद्धा माहिती ठेवा. म्हणजे आमदार कोण आहे, खासदार कोण आहे, त्यांचे फॅमिलीचं इन्कम किती आहे, तुम त्यांचं इन्कम किती आहे, सगळी माहिती देणार का. जसं तुम्ही पंधराशे आणि दोन हजार रुपये माझ्या लाडक्या बहिणींची किंवा आमची, माझी स्वतःची किंवा महाराष्ट्रातील सगळ्या बांधवांची माहिती तुम्ही त्याचं इथे असायला पाहिजे. संबंधित व्यक्तीचं नाव, पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता, लग्न झालं की नाही याची माहिती, उत्पन्नाचा स्रोत, कुटुंबाची माहिती, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्सची माहिती, जमिनीची मालकी असल्यास सर्व माहिती या ठिकाणी आहे. सामाजिक, आर्थिक आणि भौगोलिक अशा तीस वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहे आणि हे सगळं तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या वेबसाईटला दोन तारखेनंतर बघायला मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सुद्धा ई केवायसी झाली असेल तरी सुद्धा तुमचा लाभ बंद होऊ शकतो डाटामध्ये जर आले नाहीत, पण एवढंच आहे की ते नंतर तुम्हाला ऍड करण्यासाठी ते दिला दिला जाणार आहे, त्यामुळे डोंट वरी. आणि ही जी ई केवायसी आहे ना, तर खूप लोक म्हणताय की तुमची ई केवायसी झाली का, तर पात्र होणार का? आता बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे पंधरावा आणि सोळावा हप्ता ही विदाऊट ई केवायसी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता सोडून तुम्हाला ई केवायसीची गरज नाही. कारण तुम्ही जर बघितलं असेल तर ई केवायसी कधी पण चालू आहे? नोव्हेंबर अठरा पर्यंत. म्हणजे ई केवायसी कधी पास कधी लागेल? हे दिवाळी झाल्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरचे जे महिने चालू राहण्यासाठी तुम्हाला त्याची गरज आहे, बरोबर. मग ई केवायसी झाली असेल तर पात्र होणार का? येस. अनेक लाभार्थी अशा होत्या की ज्या जून पासून अपात्र ठरल्या होत्या, जून पासून, जुलै पासून, ऑगस्टमध्ये सुद्धा अनेक बहिणींना पैसे आले नाहीत. मग त्या बहिणी आता पात्र होतील का? याचं उत्तर आहे येस. ज्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे आणि तुम्ही गोल्डन डेटामध्ये आला तर तुम्हाला कोणीही रोखणार नाही, तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार लाडक्या बहिणींनो. पण ई केवायसी करताना ती योग्य पद्धतीने करा. मी अनेक व्हिडिओ बनवलेला आहे ई केवायसी करायला. गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला जायचं, लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इनला गेलं, त्याच्यानंतर त्याच्यावर जायचं गव डॉट इनला या वेबसाईटला गेला, संकेतस्थळाला गेला, त्याचा ई केवायसी लिंकवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड मागतो, म्हणजे जे लाभार्थी आहे तिचा योग्य लाभार्थीचा आधार कार्ड टाकला, त्याच्यानंतर ओटीपी टिक करायचं, वीस ओटीपी, ओटीपीला टाकायचा, मग वडील आणि कोण हसबंड दोघांपैकी एकाचं, जर नसेल तर कुटुंबातील कोणती इन्फॉर्मेशन फक्त आई किंवा बहिणीची टाकू नका, जेणेकरून त्यांची ई केवायसी करताना प्रॉब्लेम होईल, बरोबर. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं, दोन ऑप्शन येतात, तुमचं जात निवडायची आहे, प्रवर्ग निवडायचा, तुमची जात निवडून घ्यायची. बाजूला एक प्रश्न की तुम्ही सरकारी कर्मचारी आहात का किंवा तुमच्या निवृत्त वेतन घेतात, त्याचं उत्तर असं म्हणजे होय आम्ही घेतच नाहीये, बरोबर. तिथं नाही दिलं ना, घेत आहे नाही, तिथं हो आपण काय करायचं, होय करायचं. आणि नंतर दिलाय एक अविवाहित आणि दुसरी अविवाहित, असं जर असेल तर तुम्ही हो म्हणा, जर नसेल तर तुम्ही नाही म्हणा, ठीक आहे नाही. त्याच्यानंतर जर बघितलं पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला एकत्र भेटणार का, कोणत्या तारखेस भेटणार आहे, म्हटलं ना तुम्हाला स्टार्टिंगला की मी महत्वाची सर्वात महत्वाची तुम्हाला बातमी देणार आहे. पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र दिला जाणार आहे, त्याचं मी डेट सुद्धा सांगतोय. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल आजचा कोणता दिवस आहे, वेनसडे, एक तारीख आहे, बरोबर. आज उद्या परवा या तीन दिवसांमध्ये मला नाही वाटत जी आर येणार, बरोबर. कारण की सरकार जे मराठवाडा म्हणा विदर्भामध्ये आता अतिवृष्टी झाली याच्यामुळे ते पाहणी करण्यामध्ये बिझी आहे. मला नाही वाटत की सरकार इथे तुम्हाला काय देणार आहे, जी आर आणणार आहे, काहीच नाही. जी आर येणार आहे सहा ते दहा मध्ये, बरोबर, लिहून घ्या माझ्याकडनं, सहा ते दहा मध्ये जी आर येईल. आणि लाडक्या बहिणींनो तेरा ते सतरा या तारखांमध्ये तुम्हाला काय होईल, पैसे वाटप व्हायला सुरुवात होईल. इन केस जर सेकंड वीकमध्येच, म्हणजे मी असं म्हणतो की सहाला जर आला तर तुम्हाला आठ पासूनच वाटप सुरू होईल, सातला आला तुम्हाला नऊ पासूनच होईल. मी असं म्हणतोय की सहा ते दहा मध्ये जर आला, इन केस त्या वीकमध्ये सुद्धा होऊ शकतं, नाही तर तुम्हाला तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा या दिवसांमध्ये होऊ शकतं. म्हणजेच काय, दसरा गेला आणि अठरा पासून जर तुम्ही दिवाळी आहे तर लाडक्या बहिणींना तुम्हाला पंधरावा आणि सोळावा हप्ता एकत्र दिला जाणार, म्हणजे देणार याची शाश्वती तुम्हाला सांगतो, हंड्रेड पर्सेंट देणार आहे. असं प्रतिपादन महाराष्ट्राच्या एकनाथजी शिंदे सुद्धा दिलं, अजितदादा पवारांनी त्या दिवशी म्हटलं की ई केवायसी करा, लाभ चालू राहील तो पुढचा वाला. पण त्याच्या पहिले जे आपल्या महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की पडताळणी झालेल्या ज्या बहिणींची योग्य पडताळणी झाली होती की जून, जुलै, ऑगस्ट त्या बहिणींना लाभ मिळणार म्हणजे मिळणार. म्हणजेच काय, जून, जुलै, ऑगस्टचे किती झाले साडेचार हजार रुपये आणि ऑक्टोबर आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे झाले साडेसात हजार रुपये. तर लाडक्या बहिणींनो मिळणार म्हणजे मिळणार. मीच तुमचा लाडका भाऊ होतो, माझे सगळेच व्हिडिओ बघा, दररोज मी व्हिडिओ टाकतो आणि सांगतो तुम्हाला लाभ मिळणार म्हणजे मिळणार. सरकार हेच करून आता लाडक्या बहिणींना लाभ देणार आहे. कारण जर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष निर्माण झाला तर सव्वीस लाख बहिणी ज्या होत्या त्यांचे मत सरकारला पडणार नाही, बरोबर. आणि सोबतच आता ज्या अपात्र बहिणी आहेत किंवा आता पात्र बहिणी आहेत त्यांची ई केवायसी झाली आहे त्यांना सुद्धा त्यांना आता दोन तीन हजार रुपये त्यांच्या मनामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो योग्य व्हिडिओ बघत जा, ऑथेंटिक व्हिडिओ बघत जा आणि कधीतरी सपोर्ट करा. तुम्ही अनेक व्हिडिओजला सपोर्ट करता तर मलाही करा लाडक्या बहिणींनो, कारण मी तुम्हाला तुमच्या हक्कांसाठी लढतोय. बाकी असेच व्हिडिओ बनवतात, लाखो व्ह्यूज आहे, मी इतके छान व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो तरी तुम्ही याला व्ह्यूज देत नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना माहिती पडलं पाहिजे की त्यांना अपात्र आहे, त्यांना लाभ भेटणार आहे. आणि आता पंधरावा आणि सोळा हप्ता एकत्र दिला जाणार आहे, फक्त आणि फक्त ते सतरा तारखे वेट करा. आता इथे थांबतो लाडक्या बहिणींनो. मला माहिती आहे तुम्ही नक्की व्हिडिओला शेअर करा, लाईक कराल, सबस्क्राईब कराल आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला अपात्र यादीमधून पात्र यादीमध्ये तुम्ही गेलात तर लाडक्या बहिणींना म्हणजे तुमची ई केवायसी कंप्लीट झाली आणि तुम्ही आता पात्र ठरणार आहात. तर ज्यांची ई केवायसी झाली त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपलं जिल्हा सांगा. आता इथे थांबतो आणि नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.